मित्रांनो, कधी कधी आपल्याला वाटतं आता सगळं संपलं, एकदम शांत वातावरण असते, सुन्न झालेलं असते आयुष्य, काही सुधरत नाही, काय पॉईंट यावं काय नाही. अशा वेळेसच माणसाच्या आयुष्यात काहीतरी टर्निंग पॉईंट घडते, काहीतरी अलग घडते, काहीतरी युनिक घडते जे आपण विचार बी नसेल केला. आपण म्हणतो ना, मग आयुष्यात टर्निंग पॉईंट काय? एक माणूस सुधारायचा असेल किंवा परिस्थिती सुधारायचा असेल किंवा अलग करिअर निवडायचा असेल किंवा काहीतरी अलग आपल्या आयुष्यात घडते, त्याच्या आधी एकदम सुन्न वातावरण असते. म्हणतात ना, काय पावसाच्या आधी एकदम सुन्न वातावरण असते, शांत. वादळ याच्या आधी एकदम शांत वातावरण असते, नंतर वादळ येते. तसं माणसाच्या आयुष्यात बी कधी कधी घडते. कुठला मार्ग निवडाय, काय निवडाय, काही कळत नाही काही. अशा टायमात आपण काय करायचं? शांत राहायचं, जास्ती मेंदूला त्रास द्यायचा नाही. ऑटोमॅटिक तसे कर्म आपल्याकडून घडतात, ऑटोमॅटिक तसं एक टर्निंग पॉईंट टर्निंग पॉईंट आपल्या आयुष्यात येतोय, ऑटोमॅटिक आपण तशी कृती करतो. हां, पण त्याच्या आधी माणसाचा मेंदू सुन्न असतो, काही कळत नाही काय करावं किंवा कोण कुठला निर्णय घ्यावा, काही कळत नाही. अशा टायमात काय करायचं? शांत राहायचं. ऑटोमॅटिक काही ना काही ॲक्टिव्हिटी आपल्याकडून घडते, ऑटोमॅटिक काही ना काही टर्निंग पॉईंट माणसाच्या आयुष्यात येतोय. तुमच्या आयुष्यात आलाय का असा एखादा टर्निंग पॉईंट?